चल की लवकर, बेंदूर आहे, चल की मर्दा.
जा बाबा, मी काय येत नाही.
का रे?
तुम्हाला महाबळेश्वरला नेला नाही, जा बाबा.
अरे महाबळेश्वरला नेणार होतो की मर्दा, खरं तू काय शाळा चुकत नाही तुझी, असं करलायस.
एक दिवस चुकलं तर काय होती मर्दाच्या.
तुला बॅट आणि बॉल आणलोय, चल खेळायला.
नको मला आता राडीत कोण खेळलेला काय बॅट बॉल?
राडत काय खेळायचे की आता उगाच पाऊस पडालाय म्हणून दुपारचं खेळायचे की.
बाबा काय बेंदूर, मी आमची पोरतून चालले मर्दा बेंदूर बघायला.
आम्ही माझ्यावर चल की, व्हिडिओ पण होतंय, सगळं होतंय. व्हिडिओ कराय की लोकांनी मग दाखवाय व्हिडिओ.
मर्दा पुढच्या दम न्यायचं बघ खरं, कुठतरी गेलास तर.
नेणार की नेणार शंभर टक्के.
हा गॉगल बिगल आणलास की नवीन?
मांडलोय, गॉगल आणलोय. हे काय माझं काय तुझं काय, दोघांच्यात एक.
बघा मला घालून बघतो थांब जरा, कसं दिसलंय.
ए, एकदम अं, हे रात्रभर भिजत घातलेला अजय देवगण दिसायला बघ.
अर मग नको घ्या बा तुझं तुझं का माझं गॉगल हो.
बस गाडीवर बस.
चल
खरं आता कुठं जायचं रे आद्या?
चल मर्दा, बैल बिल रंगवाल्यात आणि मर्दाच्या ते सगळ्या ऑडियन्सला आपलं दाखव की बैल कसं रंगवत्यात, कुणाच्याकडे जाऊन.
सकाळी रंगवलं तरी आद्या, सगळं रंगवून तयार आहे त्यांचं.
माझा एकटा दोस्त आहे, त्याला तुला दाखवतो रंगवला आहे, माहिती पण सगळं सांगतोय टाकाटक.
रंगवला वे टकाटक सांगतोय. चला भावानो, मग तुम्हाला पण ह्यांना सांग, ऑडियन्सला सांग.
मग चल अ भावांनो चला आता जाऊया आमच्या भावाकडे.
हा चला भावाकडे चला.
आणि मर्दा पाऊस पडालाय, कोण दिसनात की रे बाहेर?
हा ए आता येतात की सगळी, आता एक दहा मिनिटात येतात बघ सगळे.
तर कावा रे?
काय म्हणता तुझा दोस्त कुठं दिसेना की रे अजून?
अरे पुढचं घरच की.
ये काय आहे का नाही खरं, फेर नाही कुठं दिसेना काय.
हा भाऊ चहा पिऊन निवांत झोपला असेल, बोलतो बस.
बोल.
सागर दा, सागर दा, जरा बैलांची माहिती सांग की आमच्या ऑडियन्सला. तर आम्ही मग
कट्टर दोस्त आहे तुझा यो. बैल रंगवला म्हणून सांगायलाय, बैल कुठं दिसेना?
अ, जरा सांग की.
बैल आता होय.
आज आहेत होय. किती आहेत बैल मग?
बैल दोन आहेत की.
दोन जोड आहेत.
होय.
हा, काय नेटके जोड आहे वाटतं. कसली बैल आहे आद्या, कसा आहे?
कसं आहे दणका, कसं काय बघ.
हा हत्यार कसा आहे? हत्यार लात मार लूट, हांतरुणात पडतो बघ महिनाभर.
चल पाठी मग काय करत नाही, काय करत नाही.
हा आद्या काय करत नाही म्हणू नकोस रे, एक लात बसला तर हांतरुणात उठत नाहीस बघ महिनाभर.
हो हात लावून दाखवू मग, हात लावून दाखवला का नाही?
लक्ष नाव आहे.
लक्ष ए लक्षाला बघा सगळेजण, काय नंबरातून घातलेला का नाही कवा?
होय. नंबरात घातलेला की चाळीस फाटी नंबर आहे.
काय ते?
चाळीस फाटी नंबर आहे म्हटलं.
हा हा काय वाईट आली की पहिले. होय मारते आद्या, मला माराली की रे आद्या, मला
होय.
बसलं बिसलं अंतूर
भ्या वाटाले मर्दा. तू थांब द्या भावाबीच थांब जरा, तुझ्या भावाच थांब. विचार की त्याला काय तरी विचार की रे, माहिती आहे
माहिती सांग की जरा.
तू विचार की माहिती.
तू मर्दा काय विचारणार आणि माहिती सांग म्हणालायस. ते बेंद्राला रंगवल्यात, तुला शाळेत पण काय येत नाही, बैलातलं पण काय येत नाही मर्दा, अवघड आहे.
अ, मला मला येत नाही काय बैलातलं.
होय मग. आणि नाद का नाही तुला यो भावा?
नाही हो, लहानपणापासून नाही.
लहानपणापासून नाद आहे तुला?
होय.
कुठला नाद आहे मग?
मोबाईलचा मोबाईल.
हा म्हणून येत आहेस भाऊ तू अजून काय मर्दा, काय प्रगती करण्यास काय नाही, काय अभ्यास करण्यास, अवघड आहे.
आम्ही बैल घ्यायच्या आधी अडतीस पाटी नंबर आहे तिथं.
हा
आम्ही आणल्या बेटाला इथं आणि तीन चार पाटी नंबर आहे.
नम हा हा
हा, एकदा सदल गेला बघा तेव्हा पण नंबर झालं.
हा हा
त्याच्यानंतर कुर्लीला पळाला, तिथं पण नंबर झालं.
नंबर झाला. म्हणजे कार्तिकाचं नाव कोणी एकदम गाजवालाच म्हण भावा.
होय होय होय.
हा वय लहान आहे खरं भाऊ, कार्तिकाचं नाव गाजवाला आहे, सपला विषय.
हे बैल आहे का हत्ती रे? कसलं नेट काय बघ की मर्दाच्या.
वाईट डुलाल्या वय शेवट आहे भावा ये.
मग
हा पाऊस आला गेला त्या आणि मोठा.
चल लवकर मर्दा, आज बेंदुरा फिरायचंच नसता.
अरे पावसात कुठे फिरायचं रे द्या?
चल मर्दा चल.
हा हे मर्दा तुझा दोस्त कसं रंगवला होते बैल, आता घेऊन घेऊन येते काय इकडं आता?
मग मग ते बारक्यापणीपासून नाद आहे भावाला त्या.
बारका नसून नाद आहे अजून, अजून बारकाच आहे की रे अजून, खरं कसला नाद ठेवला होती.
मग मग त्याला लेट आलाय.
हा पाऊस बघ, आय शेवट पडाला भिजलाव की रे आद्या. अद्या नाचू नकोस की रे.
ए, ये मर्दा, तू पण नाचा.
ए पाऊस बघ मर्दा.
ए, कोण नाही की आल्या?
हा नाच नाच लवकर नाच.
कोण नाही की? ए, हा, इथं दाखव.
पळ पळ. तू आताच ब्लॉगिंग करायचं नाही रे आद्या.
का रे?
नाही नाही आताच करायचं नाही तू.
त्याने आमचं ग्राउंड दाखव सगळं गाव.
अबा आमचा एक नाही ग्रामदैवत बंगाली बाबा आहे बघा भावांनो, कसा आहे पावसाचा व्ह्यू बघा हे.
कसं आहे?
बघा आद्या कसं नाचाली.
एक नंबर तुझी कंबर, तुझी चाल, की, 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 की. एक नंबर तुझी कंबर.
काय लय भिजला बा आद्या मी आज.
घरात केसच काढतात
हो आता घरात केस काढते आता, काय अवघड आहे बा.
ते नाही, घरात केस काढून देत. मर्दा चावडीत रंगवायला अजून. चला मग होय चला ये लवकर.
बैल तेवढंच आहे चल
ये.
आता घरात अवघड आहे बा.
केसच काढतात. वहिनी वहिनी टावेल द्या की दादा.
टावेल दे, टावेल दे की.
बाबा एवढं दिसलंय का?
होय काय म्हणत आता सगळं सपलं असेल आद्या.
मग तुला सांगाल ना मर्दा.
काय घरात काव खलाव नव सगळे भिजल्यावर काय नवच, ह्याच्यामुळे काव खलाव बघा भिजलो आम्ही.
मी काय केलं तू पण भिजलं ते नाही नुसतं पहिले तर दाखवून या.
असू दे चला आता नुसतं. होय नुसतं पहिलं तर बघा चला आता.
चला ही पोरगी कसं लागलं.
हा घेऊन आला सावी रे, सपलं.
मग
हा मर्दा मी व्हिडिओ करणार होतो आणि असं कसं काय रे लवकर सपलं.
पाऊस पडलता.
पाऊस
जा लवकर, लवकर
होय पाऊस पडाल. हा
जा लवकर अजून सकाळी बघ.
जा, जा लवकर.
या रे लवकर रे पळ.
चल रे चल. पण मर्दा काय मर्दा सगळं संपल्यावर आलायस, बैल तर दाखवूया.
ये चल चल लवकर चल. हा बैल नेटक्या करी ये.
कसला नेटका बैल आहे? कसा कारक्याची बैल?
शेवट आहे भावा शेवट.
दादा कर झाल्यावर आलास तू मर्दाच्या.
हा मर्दा काय सगळं भिजवलं नाही यो आद्या, काय नव्हत.
मी काय केलं लावल्या?
काय झाल्यावर आलास तू?
घरात मर्दा शेवा खाल्ले न काय नव्हत.
बघ की, बैला काय केलं पण बघा नाहीस तू.
बैल इकडे तेवढे आल्यावर मग काय?
काय दे
सगळं संपल्यावर आलायस आलायस.
बैला तेवढे आल्यावर मग तू बघायला.
बैल कवा पाहिजे मला कळत नाही रे.
तुला यायच नाही.
मर्दा पाऊस आहे म्हणून आलो नाही रे मी पावसात, आणि घरातले कावले नव.
यायचं तरी बी आम्ही बघ सुट्टीला कसं आहे जनका बैठा कसं आहे बघ की, असं करते आणि उद्या शाळा चुकवते. बघ की.
हे जातो रे काय.
चल मर्दा अंथरून घेऊन पांघरून घेऊन झोप्या.
ए तुम पण झोपा रे. हा या चल रे जो काय.
लाईक शेअर सबस्क्राईब करून जावा.